शेतकरी संघटनेचे नेते स्वर्गीय शरद जोशी यांच्या जयंतीनिमित्त बुलढाण्यातील शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शरद जोशी यांना आगळे वेगळे अभिवादन केले. भर पावसात स्वर्गीय शरद जोशी यांची प्रतिमा डोक्यावर घेऊन शहरात दिंडी काढण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शरद जोशी यांना अभिवादन करत जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात आलं, ज्यामध्ये खुल्या अर्थव्यवस्थेला पर्याय नाही, शरद जोशी यांनी कृषी कृती दलाचा अहवाल पंतप्रधान कार्यालयाला दिला, त्याची अंमलबजावणी व्हावी, यासह इतर मागण्या करण्यात आल्या.
निवेदनामध्ये असं म्हटलंय की शरद शरद जोशींनी जो कृषी कृती दलाचा अहवाल पंतप्रधान कार्यालयाला सादर केलेला आहे तो त्याची अंमलबजावणी करावी, तो लागू करावा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. दुसरी एक मागणी अशी आहे, शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाचे व बाजारपेठेचे स्वातंत्र्य दिल्याशिवाय देशाला लोकसांख्यिकीय लाभांश मिळवता येऊ शकणार नाही. त्यामुळे शरद जोशींचा विचार किंवा ती कार्यबलाचा अहवाल हा लागू केला पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही, खुल्या व्यवस्थेला पर्याय नाही, अशा पद्धतीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं गेलं आणि ते पंतप्रधानांना तशा सूचना द्याव्यात, सूचनापत्र अशा पद्धतीची एक सूचनापत्रसुद्धा त्यांना देण्यात आलं.